नमस्कार. सोलापूर जिल्हा ग्राहक तक्रार आयोगावरती सदस्य असलेल्या आणि ग्राहक पंचायतच्या कार्यकर्ता असलेल्या सौ श्रद्धा बहिरट यांच्याशी आज आपण एक वार्तालाप करणार आहोत आणि अतिशय महत्त्वाची वार्तालाप असणार आहे. त्यांच्याकडनं आमच्या दर्शकांसाठी खूप महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. ग्राहक संरक्षण कायदा नेमका काय आहे आणि त्याच्यात नेमका काय बदल झाला? आता आपण बघितलं की 2019ला एक नवीन बदल झालेला आहे. त्या बदलमध्ये नेमकं काय बदल झालेला आहे, तक्रार कशी करावी, कोणी करावी, कशा पद्धतीने करावी आणि काय त्याचे रूप आहे, अशी सर्व सविस्तर माहिती आपण सोलापूर जिल्हा ग्राहक आयोगाच्या सदस्य सौ श्रद्धा बहिरट यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम, PrabandhBhumi Maharashtra न्यूजतर्फे आपलं खूप खूप स्वागत आणि प्रथमतःच मी आपले आभार व्यक्त करतो की आपण आपला बहुमूल्य वेळ आमच्या दर्शकांसाठी देत आहेत आणि समाजहितासाठी जे महत्त्वाचे कायदे त्याबद्दल आपण माहिती देत आहेत, त्याबद्दल प्रबंधभूमीतर्फे प्रथमतः आपले आभार. हां मॅडम, नमस्कार मॅडम. हां मॅडम, ग्राहक संरक्षण कायदा नेमका काय, 2019मध्ये त्याचे काय नेमके बदल झाले, लोकांनी तक्रार कशी करावी, कोणाला कशी तक्रार कुठे करता येईल, काय त्याच्या संदर्भात जो संभ्रम आहे लोकांमध्ये तो आपल्या याच्यातनं आपण निश्चित दूर कराल अशी मला आशा आहे.
नक्कीच. आपण पहिल्यांदा मला ही संधी दिली त्याबद्दल मी पण आपलं धन्यवाद व्यक्त करते आपले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपले सध्या जर आपण बघितलं तर एक मनुष्य जन्माला येण्यापूर्वी आणि मृत्यूनंतर सुद्धा एक ग्राहक असतो आणि ग्राहकाला जर काही समस्या निर्माण झाल्या तर त्याचं निवारण होण्यासाठी ग्राहक तक्रार निवारण आयोगाची स्थापना केली आहे. ती जिल्हास्तर, राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्तर अशा तीन विभागामध्ये असते, म्हणजे डिस्ट्रिक्ट कमिशन, स्टेट कमिशन आणि नॅशनल कमिशन. मग ही यंत्रणा जी राबवण्यासाठी पहिल्यांदा प्रथम ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांच्या अथक प्रयत्नांनंतर 1986 साली पहिल्यांदा ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला आणि तेव्हापासून ही यंत्रणा आत्तापर्यंत सलग चालू आहे. पण 1986 च्या कायद्यामध्ये काही वेळोवेळी बदल करावे लागले आणि आता आपण जर बघितलं तर ऑनलाईन खरेदी विक्रीचे व्यवहार वाढलेले आहेत, वस्तूंच्या किमती वाढलेल्या आहेत. आपण जर एखादा फ्लॅट जरी खरेदी करायला गेला तर 10 वर्षापूर्वीची आणि आत्ताची किंमत ह्यात जमीन आसमानचा फरक झाला. त्यामुळं जुन्या कायद्यामध्ये काही बदल करणं आवश्यक होते, पण ते बदल इतकेही करणं आवश्यक झाल्यामुळं सरळ सेंट्रल गव्हर्नमेंटनी असं केलं की जुना कायदा हा पूर्णपणे बदलून त्याच्या जागी नवीन 2019चा ग्राहक संरक्षण कायदा लोकसभेमध्ये पारित केला. आता 1986 आणि 2019 ह्या कायद्यांमध्ये, ह्या दोन कायद्यांमध्ये नक्की कुठले कुठले बदल गेले आणि ते कुठले बदल महत्त्वाचे झाले ह्याच्याबद्दल मी थोडासा आपल्याशी बोलू इच्छिते.
नक्कीच.
पहिला मुद्दा मला असा आहे की ग्राहक म्हणजे कोण? आता जुन्या कायद्यामध्ये जर आपण बघितलं तर एखादी वस्तू, एखाद्या मनुष्याने ती वस्तू खरेदी केली किंवा एखादी सेवा खरेदी केली तर तो तो ग्राहक व्हायचा. पण नंतर दुरुस्ती करून ग्राहकाच्या समजा एखाद्या दुर्दैवाने तक्रार दाखल केली, ग्राहकाचा मृत्यू झाला किंवा दाखल करण्यापूर्वी जरी ग्राहकाचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना सुद्धा आता तक्रार करता येऊ शकते. पूर्वीच्या कायद्यामध्ये पण ती दुरुस्ती झाली, पण आताही ती आहे की एक जो व्यक्ती वस्तू खरेदी करतो, सेवा खरेदी करतो तो ग्राहक असतो किंवा त्याचे वारस हे ग्राहक असतात किंवा ग्राहक पंचायत महाराष्ट्र आणि ज्या काही अशा अनेक संस्था आहेत की ज्या ग्राहक हिताचं काम करतात अशा संस्थांना मार्फत सुद्धा ग्राहक तक्रार करता येऊ शकते. तेही ग्राहक तक्रार आयोगामध्ये करू शकतात आणि सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटसुद्धा ग्राहक तक्रार करू शकतात. किंवा आता नवीन एक असा बदल झाला आहे की बेनिफिशियरी म्हणजे कोण, उपभोक्ता. म्हणजे आता सपोज एखाद्या व्यक्तीने काय केलं की एक मोबाईल खरेदी केला आणि तो कुणाला तरी भेट म्हणून दिला. आता ज्या व्यक्तीला तो मोबाईल भेट म्हणून दिलाय तर ती सुद्धा आता ग्राहक या कार्यक्षेत्रामध्ये अंतर्भूत केली गेली. म्हणजे ती व्यक्ती सुद्धा ॲज अ ग्राहक म्हणून आता आयोगामध्ये तक्रार करू शकते. म्हणजे हा महत्त्वाचा बदल हा 2019च्या कायद्यामध्ये केला. मग ग्राहक झाल्यानंतर आता पुढचं काय येतं तर कार्यक्षेत्र वाढलं, म्हणजे अधिकार क्षेत्र जे आपण म्हणतो तेही बदल केला. म्हणजे ज्युरिस्डिक्शन, थोडक्यात आपला महत्त्वाचा मुद्दा ज्युरिस्डिक्शनचा येतो. तर पूर्वी कसं होतं की समजा एखाद्या व्यक्तीने, तो राहतोय मूळचा एका ठिकाणी आणि त्यांनी सपोज पुण्यामध्ये एखादा फ्लॅट खरेदी केला तर त्याला काय करावं लागायचं, त्या फ्लॅट संदर्भात जर त्याची तक्रार असेल तर पुण्याच्या ग्राहक आयोगामध्ये त्याला तक्रार दाखल करावी लागत होती.
बरोबर बरोबर.
पण आता तो महत्त्वाचा बदल असा झालाय की तो जो ग्राहक ज्या जिल्ह्यामध्ये वास्तव्यास आहे त्या जिल्ह्याच्या आयोगामध्ये तो तक्रार करू शकतो. म्हणजे धरू आपण की धाराशिव जिल्ह्यात राहणारा व्यक्ती आणि त्याने जर पुणे जिल्ह्यात फ्लॅट बुक केला तर त्याच्या विरुद्ध तो धाराशिवच्या आयोगामध्ये सुद्धा तक्रार दाखल करू शकतो. हा महत्त्वाचा बदल ह्या 2019च्या कायद्यामध्ये झाला आणि त्याच्यामुळं ग्राहकाची व्याप्ती इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली की तो स्वतःच्या हक्काच्या जिल्ह्यामध्ये तक्रार दाखल करण्याचा अधिकार ह्या कायद्याने त्याला दिलेला आहे.
म्हणजे मॅडम, असं पण होऊ शकतं ना, मग त्याला जिथे वाटेल त्या जिल्ह्यातही तो तक्रार करू शकतो ना?
हा, करू शकतो. म्हणजे तीन प्रकार पूर्वी
म्हणजे तो स्वतः राहतो त्या जिल्ह्यातही, जिथे घडलंय ज्याच्या विरोधात त्या जिल्ह्यातही, आणि त्याला जर वाटलं की नाही, या जिल्ह्यापेक्षाही मी वेगळ्या जिल्ह्यात करू ज्या त्याला
नाही, त्याने तसे त्याच्या पण ज्युरिडिक्शनचे टप्पे आहेत. पूर्वी 1986च्या कायद्यात कसं होतं की जिथं विरुद्ध पक्षकार त्यांचा का बिझनेस करतोय किंवा जिथं ते राहतात तिथं ते करता येत होते, किंवा जिथं कॉज ऑफ ॲक्शन म्हणजे कारण घडलं तक्रारीचं त्या जिल्ह्यात.
जिथे झालं. हो, बरोबर आहे. हो हो.
पण आताच्या कायद्याने एक नवीन व्याप्ती आपल्याला आणून दिली की काय, की जिथं ग्राहक राहतो त्या जिल्ह्यात सुद्धा.
नाही, माझा मुद्दा असा आहे, तो कुठूनही करू शकतो ना, कुठल्याही जिल्ह्यात करू शकतो ना, म्हणजे जो जिथे राहतो तिथेच करायला पाहिजे असं काहीच नाही ना त्याला.
हां, कुठल्याही असं नाही, असं काही कंपल्शन नाही आहे. तेच मी सांगते, जो जिथं राहतो तिथे, जिथे विरुद्ध पक्षकार राहतात तिथे, किंवा विरुद्ध पक्षकार ज्या ह्याच्यामध्ये त्यांचा बिझनेस करतात तिथे, किंवा जिथं कारण घडलं, तक्रारीचं मूळ कारण जिथं घडलं तिथं.
हां.
म्हणजे हा ग्राहक कोण आहे याच्यानंतर मुद्दा येतो की कुठं तक्रार दाखल करायची. तर त्याला आपल्याला कायद्याने ज्युरिडिक्शन दिलेलं आहे की ज्या जिल्ह्यामध्ये ग्राहक राहतो तिथेही तो तक्रार करू शकतो, किंवा विरुद्ध पक्षकार ज्या अधिकार क्षेत्रामध्ये त्याची कार्य तिथेही तो करू शकतो, किंवा जिथं तुमच्या तक्रारीचं कारण घडलं आहे अशा ठिकाणी तो करू शकतो. तर हे त्याला पर्याय उपलब्ध आहेत, पण तिथं काहीतरी त्याच्याशी संलग्न त्या तक्रारीशी घडली गेली पाहिजे गोष्ट, त्या ठिकाणी तुम्ही करू शकता.
असं.
तुम्हाला वाटेल तिकडे नाही, जिथं राहतोय तिथं विरुद्ध पक्षकार आणि जिथं तुमचं कारण घडलं त्या ठिकाणी करू शकतो.
हां, अच्छा. येस. ओके.
त्याच्यानंतर आर्थिक अधिकार क्षेत्र सुद्धा वाढलेलं आहे. पूर्वी 20 लाखाच्या तक्रारीपर्यंतचीच मर्यादा होती जिल्हा ग्राहक आयोगात, पण आता तीच मर्यादा वाढवून 50 लाखापर्यंतची केलेली आहे. आणि त्याच्यानंतर राज्य आयोगात तक्रार 2 कोटीपर्यंतची मर्यादा आहे राज्य आयोगाला, आणि 2 कोटीच्या पुढच्या ज्या तक्रारी आहेत त्या सगळ्या राष्ट्रीय आयोगामध्ये दाखल केल्या जातात. आता 50 लाख म्हणजे काय, तर पेड कन्सिडरेशनवर आता आपलं आर्थिक अधिकार क्षेत्र अवलंबून आहे. पेड कन्सिडरेशन म्हणजे काय, की जी रक्कम वस्तू किंवा सेवा खरेदी करताना आपण समोरच्या पक्षकाराला देतो ती रक्कम म्हणजे पेड कन्सिडरेशन. उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर सपोज एखाद्या व्यक्तीने त्याचा लाईफ इन्शुरन्स काढला जो 1 कोटीचा असेल, पण तो लाईफ इन्शुरन्स काढताना जी प्रीमियमची रक्कम तो अदा करतो, जी देतो, त्या रकमेवर अधिकार क्षेत्र अवलंबून आहे.
हं, हं, हं.
म्हणजे प्रीमियम किती असेल, साधारण 20 ते 25 हजारापर्यंतचा प्रीमियम असेल तर 20 ते 25 हजार हे आर्थिक अधिकार क्षेत्र करायचं तत्व आहे. म्हणजे 20-25 हजार रुपये तो देतो ते विमा खरेदी करण्यासाठी, आणि म्हणून तो जिल्हा आयोगात त्याच्या विरुद्ध तक्रार दाखल करू शकतो, असं आहे.
हं. हं, हं.
पेड कन्सिडरेशनवर आता आपलं ज्युरिडिक्शन आहे. तर हा महत्त्वाचा बदल केला आहे.
हं.
त्यानंतर मेडिएटरची पण व्यवस्था आता नवीन कायद्यामध्ये केलेली आहे.
हा सुंदर बदल झाला मॅडम.
हां,
मग आता याच्यात फक्त एकदा परत क्लिअर करा मॅडम की जिल्हा आयोगाची लिमिट जी आहे ती 50 लाखाची, राज्य आयोगाची आणि राष्ट्रीय आयोगाची?
हो, 2 कोटीपर्यंत. राष्ट्रीय म्हणजे 2 कोटीच्या पुढचे सगळे आहेत अनलिमिटेड, ते राष्ट्रीय आयोगामध्ये दाखल केले जातात.
ओके. हां. ओके, ओके. हो.
तर हा खूप महत्त्वाचा होता. पूर्वी कसं होतं, ज्युरिडिक्शन ठरवताना संपूर्ण तक्रारीमध्ये केलेली सगळी मागणी गृहीत धरली जायची, म्हणजे नुकसान भरपाई, आर्थिक नुकसान भरपाई, तक्रारीचा खर्च, मूळ मुद्दा, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र गृहीत धरून ज्युरिडिक्शन ठरवलं जात होतं. पण आता पेड कन्सिडरेशनवरच आपलं आर्थिक अधिकार क्षेत्र आयोगाचं ठरतं आणि हा खूप मोठा बदल झाला आहे. त्यामुळे जिल्हा आयोगाची व्याप्ती वाढली गेलेली आहे आणि त्याची सोय, सगळी सुविधा ही ग्राहकांसाठी झालेली आहे. त्यामुळे हा बदल प्रत्येक ग्राहकांनी लक्षात घेणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्याच्या पुढचे मेडिएटरची सुविधा आली, त्यानंतर कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटी ही एक अथॉरिटी आहे की समजा एखाद्याला जर वाटलं की आपल्या आसपास किंवा समाजामध्ये काही हॅझार्डस वस्तू विकल्या जात आहेत किंवा काही अनुचित व्यापारी प्रथेचा अवलंब होतोय किंवा कुठं अनुचित ॲडव्हर्टाइजमेंट होत आहेत, काही होत आहेत, तर त्याच्या विरुद्ध तुम्हाला ह्या कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटीकडे आपल्याला तक्रार करता येऊ शकते ऑनलाईन माध्यमात.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात असं म्हणायचं की सार्वजनिक जो विषय असेल, हां,
हां, ज्या विषय आहेत आणि जो वैयक्तिक तक्रारही आपण आयोगात करू शकतो, पण अशा पद्धतीच्या ज्या तक्रारी आहेत त्यासाठी आपल्याला कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटीची व्यवस्था या नवीन कायद्यामध्ये करून दिलेली आहे आणि हाही एक महत्त्वाचा बदल आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट अशी झाली की
मग ही नेमकी कुठे, हे जे तुम्ही म्हणता का
दिल्ली आणि सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटी दिल्ली, त्यानंतर मग खाली त्यांच्या यंत्रणा राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर पण आहेत आणि त्यांच्याकडे तक्रार केली गेली की ते कलेक्टर साहेब, अधिक जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्याची चौकशी केली जाते आणि मग त्याची पुढची प्रक्रिया, मग ते दंड, हे ह्या सगळ्या गोष्टी कायद्याच्या तरतूदीमध्ये आलेल्या आहेत. आपण ते जर अभ्यास केला तर त्याचा तुम्हाला वेगळा एक सेशन घेऊन ते आपल्याला सांगावं लागेल की कशा पद्धतीने त्यांची कार्यप्रणाली चालते.
अच्छा
तर हा एक महत्त्वाचा बदल ह्या ग्राहक संरक्षण कायदा 2019 मध्ये केलेला आहे.
अच्छा, म्हणजे सार्वजनिक एखाद्याने कोणीतरी असं भमकसगिरी केली, बा मी तुम्ही इतक्या रुपयात माल घ्या परत इतक्या, असं जर सार्वजनिक जर याच्यात लक्षात येत असेल की हा ग्राहकांना फसवतोय आणि उद्या फसवून पळून जाणार आहे, तर अशी सार्वजनिक तक्रार तुम्ही जी म्हणताय ती कुठे करायची म्हणताय तुम्ही?
लक्षात येत असेल. हां हां हो, ते कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटी यांच्याकडे आपण ऑनलाईन माध्यमातून अशा गोष्टीची तक्रार करू शकता किंवा काही ग्राहक बाधित झाले असतील त्या ग्राहकांच्या वतीने एखादी NGO असेल त्यांच्यामार्फत सुद्धा इथे तक्रार केली जाऊ शकते.
वेगवेगळे. Okay okay.
तक्रार दाखल करण्याबरोबरच तक्रार दाखल केल्यानंतर जो निकाल येतो त्या निकालपत्राची अंमलबजावणी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. ह्या नवीन कायद्यामध्ये सुद्धा दोन प्रकारे अंमलबजावणीसाठी आपल्याला पर्याय दिले. एक म्हणजे कलम 71 खाली आणि कलम 72 खाली. कलम 71 खालची जी प्रक्रिया आहे ती सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर 21 प्रमाणे चालती, ज्यामध्ये आपल्याला विरुद्ध पक्षकाराची स्थावर जंगम ह्या वॉरंट काढून त्यांची प्रॉपर्टी जप्त करून अटॅचमेंट करून प्रॉपर्टीवर तिथून आपल्याला त्यांची आपली जी देय रक्कम आहे, जी आपल्याला वसूल करायची जी रक्कम आहे ती आपण करू शकतो आणि त्यातून ग्राहकाच्या वतीने जो न्याय दिलेला गेलेला आहे त्याची अंमलबजावणी होती. आणि कलम 72 अंतर्गत जी जी प्रक्रिया आहे ती क्रिमिनल प्रोसिजर कोडनुसार चालते. त्याच्या माध्यमातून आपल्याला ज्यांनी आपल्या ग्राहक न्याय आयोगाच्या आदेशाचे उल्लंघन केलेलं आहे त्यांच्या विरुद्ध आपल्याला दाद मागता येते आणि त्या ज्यांनी कायद्या आदेशाचं पालन केलं नाही तिथं शिक्षेची आणि दंडाची तरतूद ह्या कलम 72 नुसार आहे. त्यानुसार 3 वर्षाची शिक्षा आणि 1 लाखापर्यंतचा दंड आपल्याला आयोगाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतो. त्यामुळे ही मोठे बदल हे 2019च्या कायद्यामध्ये केले. म्हणजे अंमलबजावणीची प्रक्रिया सुद्धा इतकी प्रभावी केली आहे, त्यामुळे ग्राहकाला न्याय मिळणं सुलभ झालेलं आहे. तर हे काही असे बदल घडत गेल्यामुळे ह्या 2019मध्ये तसंच ई कॉमर्सच्या बाबतीत सुद्धा तरतूद आणली गेली की जे आता ऑनलाईन पद्धतीने व्यवहार बरेच चालतात. अगदी लहान मुलापासून ज्येष्ठ नागरिकापर्यंत सगळेजण ऑनलाईन पद्धतीने खरेदी विक्रीचे व्यवहार करतात. तर त्याच्यासाठीची नियमावली काय असावी ही ई कॉमर्स हे 2019च्या नवीन कायद्यामध्ये समाविष्ट केलेले आहे. तर ती सुद्धा खूप मोठी बदल आहेत आणि त्याच्या माध्यमातून ऑनलाईन खरेदी विक्रीचे जे फसवणूक होती त्याच्यावर आळा घातला जाऊ शकतो या माध्यमातून. तर हे खूप महत्त्वाचे बदल ह्याच्यामध्ये झाले. आता आपल्याला तक्रार जर दाखल करायची असेल तर आता केंद्रीय सरकारने ई जागृती नावाचं एक पोर्टल आहे, त्याच्या माध्यमातूनच आपल्याला आता ग्राहक तक्रार करावी लागणार आहे आणि ते अतिशय सोपी पद्धत आहे. आपण एकदा प्रयत्न करून बघा. ई जागृती पोर्टलवर आपण संपूर्ण तक्रार आपली स्कॅन करून तिथे पाठवली, त्याच्यानंतर त्याला एक नंबर पडतो आणि तो तक्रार नंबर आपण आयोगामध्ये जाऊन त्याप्रमाणे तक्रारीची पुढची प्रक्रिया चालते. मग तक्रार नंबर पडल्यानंतर जर आपण काही ऑनलाईन जे अपलोड केलेले आहे त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्या आयोगाच्या कार्यालयामध्ये सांगितल्या जातात. त्या त्रुटी दुरुस्त करून तक्रारीला नंबर पडतो आणि त्यानुसार पहिल्यांदा आपल्याला तक्रारीबद्दल ॲडमिशन म्हणजे तक्रार दाखलपूर्व युक्तिवाद करावा लागतो. दाखलपूर्व युक्तिवाद झाल्यानंतर तक्रार दाखल करून घेण्यात येते आणि मग आयोगामार्फत विरुद्ध पक्षकार यांना नोटीस काढली जाते. ती नोटीस पाठवल्यानंतर विरुद्ध पक्षकार जर हजर झाले, 30 दिवसाच्या आत त्यांना बंधन आहे. 30 दिवसाच्या आत विरुद्ध पक्षकारांनी हजर होऊन त्यांचा जबाब दाखल करणं कायद्याने बंधनकारक आहे. त्याच्यानंतर फक्त 15 दिवस वाढीव त्यांना देण्याचे अधिकार फक्त जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाला आहेत, त्याच्यापेक्षा जास्त अधिकार नाहीत. त्यामुळे 30 दिवसात विरुद्ध पक्षकारांनी त्यांचा जे जबाब आहे तो सुद्धा ई जागृती पोर्टलवर अपलोड करायचा आणि त्यानुसार पुढची प्रक्रिया चालते. कायद्यानुसार 90 दिवस म्हणजे 3 महिन्यामध्ये तक्रारीचं निराकरण करणं हे नमूद केलेलं आहे, पण काही तांत्रिक अडचणी आल्यास किंवा कर्मचाऱ्यांची उपलब्धता ह्या सगळ्या गोष्टींवर ह्या प्रक्रिया अवलंबून आहेत आणि त्याच्या माध्यमातून आयोग जास्तीत जास्त प्रयत्न करेल की 3 महिन्यामध्ये तक्रारीचं निवारण होईल, पण काही तांत्रिक अडचणी आल्यास ते लांबू शकतो. पण ही प्रक्रिया अतिशय सुलभ आहे. ई जागृतीच्या माध्यमातून ग्राहक ऑनलाईन तक्रार दाखल करून ती आयोगामार्फत ती चालवता येते त्यांना आणि हे अतिशय सुंदर असं पोर्टल सध्या आहे आणि त्या माध्यमातून तक्रारी करता येऊ शकतात. तर ग्राहकांनी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे आणि जास्तीत जास्त तक्रार आयोगात दाखल करून आपल्या निराकरण तक्रारीचं करून घेतलं पाहिजे, तरच ग्राहक जागृती आणि ह्या कायद्याचं जे मूल मंत्र आहे तो सार्थक.
मॅडम, ही जागृती पोर्टलवर तक्रार करताना काही फीस वगैरे काही त्या संदर्भात काय नियम आहे?
नाही, फीस नसते. फीचा काही नियम नाही आणि तक्रार करताना वकिलांच्या मार्फतच तक्रार करावी असं काहीही नाही. स्वतः ग्राहक आयोगामध्ये तक्रार करू शकतो, दाखलपूर्व युक्तिवाद स्वतः करू शकतो, स्वतः युक्तिवाद करून स्वतःची तक्रार आयोगासमक्ष मांडू शकतो. वकिलांच्या मार्फतच करावं असं कुठलंही बंधन नाही.
फीससाठी काहीतरी म्हणजे मर्यादा असेल ना काही?
तर 5 लाखापर्यंतचं जर पेड कन्सिडरेशन असेल तर जिल्हा आयोगामध्ये कुठल्याही प्रकारची फी भरावी लागत नाही.
अच्छा.
पण 5 लाखाच्या पुढं जर आपलं पेड कन्सिडरेशन जात असेल रक्कम, तर आपण ई जागृती पोर्टलवरती रक्कम टाकली तर त्या पद्धतीने त्याचे स्लॉट येतात आणि त्या पद्धतीने आपल्याला तक्रारीसाठी फी भरावी लागते. पण ती अतिशय माफक फी आहे आणि ती ग्राहकाला परवडेल या दृष्टीने ती त्याची रचना केलेली आहे.
अच्छा, ठीक. ठीक आहे, ठीक.
त्यामुळं हे खूप सोपं झालेलं आहे ई जागृतीच्या माध्यमातून आपण तक्रार.
मॅडम, काही लोक ऑनलाईन खरेदी करतात आणि ऑनलाईन खरेदी केल्यानंतर ते कोणाकडनं खरेदी करतात ते माहीत नाही आणि त्याच्याविरुद्ध तक्रार आली तर मग इथे पक्षकार म्हणजे समोरच्याला कोणाविरुद्ध तक्रार करावी आणि त्याला नोटीस कशी पाठवली जाते?
हां, तर ते जे ई कॉमर्समध्ये त्याचे नियम आहेत की तुम्ही ऑनलाईन खरेदी विक्री करता तर त्या कंपनीला बंधनकारक आहेत की काही गोष्टी त्यांना त्यांच्या वेबसाईटवर कंपल्सरी दाखवावे लागतात की त्यांचं ऑफिस कुठं आहे, त्यांच्या कार्यकारी अधिकारी कुठे राहतात, काय काम म्हणजे त्यांचं काम कुठून चालतं, हे त्यांचे पत्ते, त्यांचे ईमेल ॲड्रेस वगैरे त्यांना त्यांच्या वेबसाईटवर देणं बंधनकारक आहे.
Very good.
आणि त्या वेबसाईटवर आपण ईमेलमार्फत किंवा ह्याच्या माध्यमातून सुद्धा आयोगाची परवानगी घेऊन नोटिसीची बजावणी करू शकता किंवा त्यांच्या पोस्टल ऑर्डरवर पोस्टामार्फत सुद्धा आपल्याला बजावणी करता येऊ शकते. त्यामुळेच ई कॉमर्समध्ये ज्या कंपनी ऑनलाईन पद्धतीने ते त्यांच्या वस्तू विकतात किंवा सेवा देतात त्यांना काही नियम बंधनकारक या कायद्याने घातलेले आहेत आणि त्या नियमानुसारच त्यांना त्यांचा व्यापार ऑनलाईन पद्धतीने करता येतो आणि हे नियम नवीन कायद्यामध्ये अंतर्भूत केलेले आहेत.
ओके.
तर ऑनलाईन खरेदीमध्ये सुद्धा कन्झ्युमर ग्रीव्हन्सेस सेल हे प्रत्येक ऑनलाईन कंपनी जे व्यवहार करते त्यांना त्यांच्या वेबसाईटवर देणं आवश्यक आहे. कन्झ्युमर ग्रीव्हन्सेस सेल म्हणजे काय की त्यांच्या मार्फत एक अधिकाऱ्याची नेमणूक केली जाते की जे ग्राहकांचे प्रश्न सोडवतात आणि त्या अधिकाऱ्याचा ईमेल ॲड्रेस, त्यांचा पत्ता, त्यांचं नाव काय जे असेल त्यांच्याबद्दलची सगळी माहिती त्यांच्या वेबसाईटवर देणं हे प्रत्येक व्यापारी कंपनीला बंधनकारक आहे. आणि ही सगळी खात्री करूनच ग्राहकांनी त्या कंपनीशी व्यवहार करावा, ऑनलाईन पद्धतीने व्यवहार करावा. हे जर त्या वेबसाईटवर नसेल तर शक्यतो अशा व्यवहार करणं ग्राहकांनी टाळावं असं माझं आपल्याला वैयक्तिक आव्हान असेल. आणि आपण आता ऑनलाईन फसवणुकीचं पण बघतो की किरकोळ आलेल्या मेसेजवर आपण क्लिक करतो, काही लिंकवर क्लिक करतो आणि मग आपली आर्थिक फसवणूक मोठ्या प्रमाणात होते. तर कुठलेही व्यवहार करताना सगळ्या गोष्टींची खात्री करूनच ग्राहकांनी व्यवहार करावेत असं मी आपल्याला या माध्यमातून एक आव्हान करू इच्छिते. आणि जागो ग्राहक जागो ह्या अनुषंगाने प्रत्येक ग्राहकांनी कुठलाही अधिक व्यवहार करताना जागरूक राहिलं पाहिजे असंही मला वाटतं.
मॅडम, 2019च्या नवीन कायद्यामध्ये माझ्या वाचण्यात असं आलेलं की सेलिब्रिटीसुद्धा काही वेळेला काही लोक सेलिब्रिटीचा उपयोग करून आणि मिसगाईडने अशा काही ॲडव्हर्टाईज येतात आणि त्याच्यात लोक बळी पडतात आमिषला, तर त्या संदर्भातही ह्या कायद्यामध्ये काही सुधारणा झालेली आहे ना?
हां, तसं म्हणजे कसं आहे की मिसलिडिंग ॲडव्हर्टाईज म्हणून तो एक प्रकार असतो की काही वस्तूंची चुकीच्या पद्धतीने जाहिरात केली जाते आणि त्या जाहिरातीला बळी पडून ग्राहक ती वस्तू खरेदी करतो, पण तसं प्रत्यक्षात होत नाही. मग ती अशी जाहिरात जर एखादा सेलिब्रिटी करत असेल तर त्याच्याविरुद्ध पण आपल्याला कंझ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटीकडे अनफेअर ट्रेड प्रॅक्टिस किंवा मिसलिडिंग ॲडव्हर्टायझिंग ह्या दोन गोष्टीसाठी आपल्याला कंझ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटी यांच्याकडे सेलिब्रिटी विरुद्ध किंवा जे कोणी जाहिरात करते आहे त्यांच्याविरुद्ध मिसलिडिंग ॲडव्हर्टाईज जर होत असेल तर त्याच्या माध्यमात त्याच्यात तक्रार करू शकतो आपण.
म्हणजे त्याच्यात कंपनी पण जबाबदार होते आणि जो सेलिब्रिटी असेल त्याला सुद्धा जबाबदार.
हो, आहे, त्यालाही जबाबदार धरलं जातं.
पण तू पूर्ण माहिती न घेता तू या कंपनीची फक्त पैशासाठी ॲडव्हर्टाईज केली तर म्हणजे अतिशय सुंदर बदल वाटतो मॅडम हा याच्यातला.
हां, असं तर त्याच्यामधून ग्राहकाची फसवणूक होणं महत्त्वाचं आहे. हा बदल आहे, कारण बऱ्याचशा जाहिरातीमध्ये आपल्याला आमिषाला बळी पडून ग्राहक ती वस्तू किंवा काय खरेदी करतात आणि त्याच्यामधून ग्राहकांची फसवणूक होते, हे म्हणजे आहे, असं होऊ शकतं ग्राहक त्याला
मॅडम, आपण स्वतः ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे एक चांगले सिनियर कार्यकर्ता आहात आणि खूप चांगलं काम आपण करता केलेलं आहे. काय आव्हान कराल तुम्ही ग्राहकांना या माध्यमातून?
हां, मी ग्राहक पंचायत महाराष्ट्राची पूर्वी सदस्य म्हणून होते आणि तसंच वकील म्हणून पण काम केले आणि त्याच्या माध्यमातूनच मला आता ग्राहक आयोगावर, निवारण आयोगावर माझी सदस्य म्हणून नेमणूक झालेली आहे. मी 2019पासून काम करते. पूर्वी बांद्रा, परेल या आयोगात काम केलेलं आहे. आता सध्या मी सोलापूर आयोगात कार्यरत आहे. माझं एवढंच आव्हान आहे की जर ग्राहकांनी एकतर जागरूक राहून व्यवहार केले पाहिजेत किंवा जर आपली फसवणूक झाली असेल तर आपली किती रुपयाची फसवणूक झाली हे महत्त्वाचं नाही आहे. त्या फसवणुकीविरुद्ध जर आपण आवाज उठवला ही जागृतीसारख्या माध्यमातून किंवा आपण आयोगामध्ये तक्रार दाखल केली तर ह्याच्यावरून आपल्या पुढच्या ज्या ग्राहकांची फसवणूक होणार आहे ती टाळली जाईल आणि आपल्यालाही न्याय मिळेल. आणि ग्राहक आयोग जास्तीत जास्त तक्रारीचं निवारण करण्याचाच प्रयत्न करतो, पण त्या तक्रारी खऱ्या असल्या पाहिजेत, त्या ग्राहकाची खरोखरच फसवणूक झाली असली पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचे. आपली खरं तक्रार जर रास्त असेल तर नक्कीच आपल्याला ह्या सगळ्या यंत्रणेतून न्याय मिळेल अशी मी आपल्याला खात्री देते.
म्हणजे थोडक्यात ग्राहकांनी कुठल्याही गोष्टीला त्याचा बाऊ न करता, न घाबरता तक्रारीसाठी पुढे आलंच पाहिजे आणि त्याने तक्रारी करून केल्या पाहिजे आणि आपला न्याय आपण मिळवण्याचा जो आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे, तो त्याने घेतला पाहिजे.
आलंच पाहिजे, तरच ज्या अनुचित प्रथा चालू आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर बंधन येईल आणि ह्या सगळ्या गोष्टी थांबतील.
खूप खूप मॅडम, खूप खूप सुंदर, खूप चांगल्या आणि सोप्या भाषेत आपण म्हणजे आमच्या दर्शकांना आणि ग्राहकांना कळेल अशा सुंदर भाषेत आपण सर्व माहिती दिली. मी प्रबंधभूमीतर्फे आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. आणि पुन्हा कधीतरी आम्ही आपल्याला त्रास देऊ तरी आपण नक्कीच आमच्या ग्राहकांना न्याय द्यावा, त्यांना मार्गदर्शन करावं, अशी मी आपणास विनंती करतो.
नाही.
खूप खूप धन्यवाद.
आपणही मला ही संधी दिली आणि माझं मत आपण थोडंसं ऐकून घेतलं आणि सगळी ग्राहक तक्रार निवारण आयोगाची जी प्रक्रिया आहे याच्याबद्दल थोडीशी माहिती द्यायची मला आपण संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपली आणि सगळ्या टीमची आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. तर आपण बघितलं की सोलापूर जिल्हा ग्राहक तक्रार आयोगाच्या सदस्य सौ श्रद्धा बहिरट आपल्याबरोबर होत्या. अतिशय सुंदर माहिती त्यांनी आपल्या दर्शकांसाठी दिली आणि खूप सोप्याच भाषेत त्यांनी सगळं सांगितलं. नक्कीच मी त्यांचा आभारी आहे. पण मॅडम, पुन्हा एकदा आमच्या दर्शकांसाठी आणि ग्राहकांसाठी एक छोटासा त्रास आपल्याला देऊ इच्छितो की जर कोणाला अजून या व्यतिरिक्त काही शंका असेल, काही विचारायचं असेल, तर त्यासाठी आपण काय हेल्प करू शकता, काही करू शकता का आपण त्याबद्दल लोकांना आपण काही नका नंबर?
हां, मी सदस्य म्हणून कार्यरत आहे, त्यामुळे थोडंसं कामाची व्यस्तता असते मला. पण तरीसुद्धा जर काही ग्राहकांना कायद्यासंदर्भात काही मला विचारायचं असेल तर मी माझा नंबर देते, त्याच्यावर आपण फोन नका करू, पण एक व्हॉट्सअपवर आपण जर मेसेज केला तर नक्कीच मला वेळ मिळाल्यानंतर मी आपल्या शंकेचं निरसन 100% करण्याचा प्रयत्न करते. तर माझा फोन नंबर आपण नोंद करून घ्या, 8275304108 हा माझा मोबाईल क्रमांक आहे. ह्याच्यावर आपण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून ग्राहक संरक्षण कायदा 2019 संदर्भात जर काही आपल्या शंका असतील तर त्या नक्कीच मला SMSच्या माध्यमातून विचारा. मी त्याच्याबद्दल आपल्याला सांगण्याचा नक्कीच 100% प्रयत्न करेन.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
तर बघा, हे आहे आमच्या ग्राहक पंचायतच्या जे कार्यकर्ते आहेत, जे नानांनी जे पेरलेलं जे म्हणजे रोपटं आहे ते अशा पद्धतीनं वाढतं आणि ज्यांनी आपलं जीवन ग्राहकांच्यासाठी व्यतीत केलं असे नाना आणि त्यांचेच ते आदर्श की ग्राहकांसाठी ते इतक्या व्यस्त असताना सुद्धा ते तयार आहेत की ग्राहकांच्या SMSद्वारे आलेल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी. तर आपणही काळजी घेतली पाहिजे की त्यांना आपण कुठलाही असा त्रास देऊ नये आणि कुठलेही असे प्रश्न विचारू नका. जे योग्य प्रश्न असतील असेच प्रश्न आपण फक्त SMSद्वारे विचारा, ते नक्कीच त्याचं निराकरण करतील. कारण या आहेत ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या जुन्या कार्यकर्ता आणि हे ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या प्रत्येक कार्याच्या रक्तारक्तात हे विणलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. पुनश्च एकदा मी आपले देखील आणि मॅडमचे देखील खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.